म्हणजे मला वाईट त्या भाजपाच्या कार्यकर्त्यांबद्दल वाटतं हो. तुम्ही बघा काय परिस्थिती असेल. गेल्या 3 वर्ष, 2.5 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये जेव्हा आपलं सरकार पाडलं त्याच्यातून फक्त 4-6 मंत्री ते ओरिजिनल भाजपातून करून ठेवलेले आहेत. बाकी ना टीव्हीवर कोणाला येऊ देतात, ना मुख्यमंत्री भाजपाचे, ना मंत्रिमंडळ त्यांचं, ना कुठचंही महामंडळ मिळालंय, ना मंडळ मिळालंय. एकच न्यासाचे अध्यक्ष जे जाहीर झालेत ते सिद्धिविनायक मंदिराचे अध्यक्ष जाहीर झालेत, तेही कोण? माहीमचे गद्दार. आणि त्याच्यात पण हिंदुत्वाची गंमत बघा ह्यांनी काय केली. हे खोटे सांगत होते की आम्ही हिंदुत्वासाठी गेलो, ह्यांचं हिंदुत्व बघा कसं आहे. सिद्धिविनायकाची जेव्हा गणपती बाप्पाची मिरवणूक निघाली होती तेव्हा गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत कोणीतरी आपली शिवसेनेची घोषणा दिली म्हणून त्यांनी बंदूक काढून तिकडच्या स्थानिक लोकांवर, दादरकरांवर रोखली, गाडीच्या शिव्या दिल्या, पोलीस स्टेशनमध्ये नेलं गेलं. पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर तिथे देखील फायरिंग केलं त्यांनी, एक गोळी उडवली, नशिबाने कोणाला लागलं नाही. पण बरोबर तिकडचा व्हिडिओ नाही आला. व्हिडिओ कुठचा आला? भाजपाच्या आमदाराचा, ज्यांनी पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग केलं. म्हणजे भाजपाला मिळाला तरी काय? पण अध्यक्ष कोणाला केलं मंदिराचं? ह्याच गद्दार माणसाला, ज्यांनी गणपती बाप्पाच्याच मिरवणुकीत बंदूक काढली आणि आपल्याच तिकडच्या स्थानिक लोकांवर दाखवली. हे तुमचं हिंदुत्व? ठीक आहे, त्याच्यावर आपल्याला जायचं नाही हो. पण महत्वाची गोष्ट ही आहे की नक्की काय धोरण तुम्ही पाळत आहात. मग नंतर काय सांगितलं? दादा फंड देत नाहीत, दादा फंड देत नाहीत, राष्ट्रवादी सोबत आम्ही बसणार नाही, इक्बाल मिर्चीच्या आम्ही दोस्ताबरोबर बसणार नाही, देशद्रोहावर बसणार नाही. मागच्या वर्षापासून कोणासोबत बसतायत? मग ज्यांनी फंड दिला नाही त्यांना तुम्ही उपमुख्यमंत्री केलं, ज्यांनी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत बंदूक काढली, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फायरिंग केलं, त्याला तुम्ही मंत्री नाही तर न्यासाचा अध्यक्ष केला, ते हिंदू मंदिराचाच. हे तुमचं हिंदुत्व. आणि आता तिसरं, काँग्रेस आम्ही होऊ देणार नाही, काँग्रेस सोबत आम्ही जाणार नाही, असं तसं बोलणार आहे. काँग्रेसलाच घेतात. मी तर राहुल गांधींना हाच सल्ला देणार आहे, जर तुम्हाला कधी प्रधानमंत्री बनायचं असेल भाजपात जा, सगळे काँग्रेसचेच बसले जातात तिथे आमदार खासदार. भाजपाने आता कॅम्पेन बदललेली आहे, अच्छे दिन आएंगे हे सांगायचं बंद केलं त्यांनी. आता माहिती आहे नवीन टॅगलाईन काय त्यांची? डाग अच्छा है, वॉशिंग पावडर भाजपा, दाग अच्छे है. जर तुमच्यावर तुम्ही भ्रष्टाचारी असाल, जर तुम्ही खोके घेतले असाल, धोके दिले असाल, जर तुम्ही कोणाचा खून केला असेल, कुठे दरोडा टाकला असाल, तर तुम्हाला भाजपात घेतील थेट आणि भाजपाच्याच कार्यकर्त्यांच्या डोक्यावर बसवतील आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बसवतील, पण भाजपाच्या कार्यकर्त्यांना हे कधीच वाढू देणार नाहीत.